नमस्कार मित्रांनो, मी suraj patil techwala suraj या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करतो. बँकेमध्ये काम करू इच्छिणाऱ्या माझ्या बंधू आणि भगिनींसाठी, विद्यार्थी मित्रांसाठी, मैत्रिणींसाठी ही जाहिरात खूप उपयुक्त ठरणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एका बँकेमार्फत आलेली जाहिरात. मागचा पण व्हिडिओ जो होता तो एका बँकेमार्फत आलेला व्हिडिओ होता, व्हॅकन्सी होती. आता आपण पाहणार आहोत union bank ऑफ इंडिया यांच्यामार्फत आलेली ही ॲड आहे. यामध्ये एक वॅकन्सी आहे, म्हणजे एकच पद आहे wealth manager चं आणि यांच्या खूप साऱ्या म्हणजे भरपूर जागा आहेत, जे की अडीचशे आहेत. यांचं पे स्केलसुद्धा छान आहे, आपल्याला स्क्रीनवर दिसतच असेल. याची काही महत्त्वाच्या डेट्स आलेल्या आहेत, ते आपण पाहू. अर्ज करण्याची जी तारीख आहे ही पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून सुरू झालेली आहे आणि अर्ज शेवटची अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे ही आहे पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस अशी राहणार आहे. खाली आपल्याला दिसत आहे वेल्थ मॅनेजरच्या पोस्ट जे आहेत कास्ट वाईज दिलेल्या आहेत, ते आपण पाहूया. तर एस सीसाठी सदोतीस आहे आणि एस टीसाठी अठरा, ओ बी सीसाठी सदुसष्ट आणि ई डब्ल्यू एससाठी पंचवीस, यू आरसाठी एकशे तीन अशा टोटल नंबर ऑफ वॅकन्सी जे राहणार आहेत हे अडीचशे राहणार आहेत. Within which of for P W B डीसाठी सुद्धा वेगवेगळ्या काउंटिंग केलेली आहे, तिथं नंबर दिलेले आहेत. हे आपण माहिती चेक करून घ्यायची आहे. आता आपण पाहणार आहोत age, educational qualification and post qualification आणि वर्क एक्सपिरियन्स. तर इथं आपल्याला स्क्रीनवर दिसतच असेल, इथे आपल्याला स्क्रीनवर दिसतच असेल वेल्थ मॅनेजरसाठी जी मिनिमम एज जी आहे आणि मॅक्झिमम एज आहे ती इथं आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे, जे की मिनिमम आहे पंचवीस आणि मॅक्झिमम आहे पस्तीस. एज्युकेशन क्वालिफिकेशन जे राहणार आहे full time two year degree course in M B A, M M S, P G D B A असे कोर्स राहणार आहे. इथं खाली दिलेलं आहे डिझायर्ड सर्टिफिकेशन, जे certification in N I S M किंवा I R D A I, F C N C F M, A M F असे सर्टिफिकेशन दिलेले आहे. वर्क एक्सपिरियन्स मागितलेला आहे कमीत कमी तीन वर्षाचा आणि क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स ॲज ऑफिसर अशी जे एक्सपिरियन्स मागितलेला आहे, जे बँकेमध्ये काम करत आहेत प्रायव्हेट किंवा कुठं फॉरेन बँकमध्ये सुद्धा त्यांचा एक्सपिरियन्स आप इथे मागितलेला आहे. पुढे की रोल दिलेला आहे, की रिस्पॉन्सिबिलिटी दिलेली आहे आपल्याला, ती आपण वाचून घ्यायची आहे. मी जर वाचली तर व्हिडिओ हा जरूर खूप मोठा होईल आणि व्हिडिओ आपण मधातूनच सोडून जाल. इथे आपण एज रिलॅक्सेशन पाहणार आहोत, जे की आपल्याला दिलेलं आहे. Age relaxation S C S टीसाठी पाच वर्षाचा आहे, ओ बी सीसाठी तीन वर्षाचा आहे आणि पर्सन विथ बेंचमार्क डिसेबिलिटीसाठी दहा वर्षाचा आहे. जे बेंचमार्क डिसेबिलिटी आहेत ते आपण आपल्या असाल तर आपण चेक करून फॉर्म फिल करू शकता. त्यासाठी दहा वर्षाचा एज रिलॅक्सेशन दिलेला आहे. त्यानंतर एक्स सर्व्हिसमॅनसाठी जी पण आ जे लागणार आहे त्यांच्यासाठी पाच वर्षाचा दिलेला आहे. Personnel affected by nineteen eighty four riot जे पाच वर्षाचं रिलॅक्सेशन दिलेलं आहे. तर आता आपण इथे पाहणार आहोत एक्झाम कशी राहणार आहे, त्याचं स्ट्रक्चर कसं राहणार आहे. तर आता आपण एक्झाम कशी राहणार आहे हे पाहणार आहोत. तर पार्ट वनमध्ये जे राहणार आहे ते क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड यासाठी पंचवीस मा क्वेश्चन राहणार आहे आणि पंचवीस मार्क राहणार आहे. पार्ट वनमध्येच रिझनिंग राहणार आहे पंचवीस मार्काची, पंचवीस क्वेश्चन राहणार आहे. पार्ट वनमध्येच इंग्लिश लँग्वेज पंचवीस मार्क पंचवीस क्वेश्चन, या तिन्हीसाठी पंच्याहत्तर मिनिटाचा वेळ दिलेला आहे. आणि त्यानंतर आहे पार्ट टू, जे की provisional knowledge relevant to the पोस्टसाठी पंच्याहत्तर क्वेश्चन राहणार आहे आणि दीडशे मार्क राहणार आहे आणि पंच्याहत्तर मिनिटाचा वेळ दिलेला आहे. असे टोटल जे आहे एकशे पन्नास मार्क राहणार आहे. यासाठी दोनशे पंचवीस मार्क दिलेले आहे आणि दीडशे मिनिट दिलेले आहे. आता आपण इथे एक्झाम सेंटरबद्दल माहिती पाहणार आहोत. तर ही एक्झाम सेंटरची जे लिस्ट दिसत आहे आपल्याला, ते दिसत आहे आपल्याला आपल्या स्टेट वाईजनुसार, जे की स्टेटमध्ये आपल्या जे काही मेन सिटी असतात तिथे आपले एक्झाम होत असते, जे आपण आपल्या स्टेटनुसार निवडायचे आहे आणि नियर बाय निवडायचे आहे, खूप दूर निवडू नका. इथे आपण फी पाहणार आहोत, जे की S C S T P W B डीसाठी या कॅन्डिडेटसाठी किती राहणार आहे. तर यासाठी एकशे सत्याहत्तर रुपये इन्क्लुडिंग जी एस टी राहणार आहे. ऑल अदर कॅटेगरी कॅन्डिडेटसाठी जी राहणार आहे ही राहणार आहे एक हजार एकशे ऐंशी रुपये इन्क्लुडेड जी एस टी. ही फी नॉन रिफंडेबल असते, याची आपण दक्षता घेतली पाहिजे. सोबत तुम्ही मॉक टेस्ट आणि प्रिव्हियस इयर इयरचे पेपर प्रॅक्टिस स्पीड आणि ॲक्युरेसीने फोकस करा. त्यातच काही महत्त्वाच्या टिप्स जे आहेत ते म्हणजे व्होकॅब्युलरी बिल्डिंग, न्यूजपेपर, मॅथसाठी जे आहे बेसिक अर्थमॅटिक किंवा डाटा इंटर interpretation interpretation mock test, puzzles, त्यानंतर आहे कोडिंग डिकोडिंग सिरीज. आणि जनरलसाठी तुम्ही घड चालू घडामोडी किंवा बँकिंगचे पुस्तकं रेफर करायचे आहेत. कॉम्प्युटर ज्ञान असणं गरजेचं आहे, कारण खूप महत्त्वाचा विषय असतो तो. ही माहिती जर आपल्याला उपयुक्त वाटली असेल तर व्हि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. आपल्या अशाच बँकेमध्ये काम करू इच्छिणाऱ्या मित्रांबरोबर, मैत्रिणीबरोबर हा व्हिडिओ शेअर करा, त्यांचा पण फायदा होईल. सोबतच टेकवाला यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच आम्ही नवनवीन सरकारी किंवा निमसरकारी जाहिराती या यूट्यूब चॅनलवर घेऊन येत असतो. त्यासाठी तुम्ही बेल आयकॉनला जरूर I enable करून ठेवा. काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये जरूर कमेंट करा. सर्व मित्रमैत्रिणींसाठी ऑल the best. Form चांगल्या तऱ्हेने भरा, चांगला अभ्यास करा आणि नवीन व्हिडिओ लवकरच घेऊन येतो. तोपर्यंत बाय बाय.